परंतु यावर्षी जवळजवळ नऊ उमेदवार उभे आहेत, पैकी दोन पक्षाच्या जरी असले तरी आज आपण पाहिलं असेल तर जवळजवळ पंचरंगी लढत झालेली आहे. आणि मला थोडा इतिहास सांगावासा वाटतो की पक्षाने मला आदेश दिल्यानंतर मी जवळजवळ दोन तीन वर्षापासून अकोल्यात येऊन कुटुंबासह राहतोय, कामाला जोरात लागलो होतो. पण महाविकास आघाडीमध्ये ही जागा आम्हाला नाही सुटली, राष्ट्रवादीकडे गेली. मग पक्षाच्याच वरिष्ठांच्या आदेशाने असं ठरलं होतं की जी जागा ज्या पक्षाचा आमदार असेल ते त्या पक्षाला जाईल, परंतु उर्वरित पक्षांकडे जर कोणी उमेदवार असतील, चांगले उमेदवार असतील तर त्यांचा विचार करावा. नवे नवे तो जर विनिंग कॅन्डिडेट असेल तर त्याला कॅन्सलिंग करून किंवा अदलाबदल करून संधी देण्यात यावी असं ठरलं होतं. त्यानुसार मी मुलाखत पण दिली, राष्ट्रवादी तिकीट मागितलं, पण तिकीट मिळू शकलं नाही आणि एका नवख्या उमेदवाराला तिकीट दिलं गेलं. तो त्यांचा प्रश्न आहे. पण शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी आणि मी जर पंधरा वर्ष एकाच पक्षाशी एकनिष्ठ आहे, प्रामाणिक आहे. आज आपण पाहिलं असेल पंधरा वर्षात माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा डाग नाही, पक्ष बदलाचा गद्दारीचा डाग नाही. आणि सगळी जनता म्हणते की या उपलब्ध उमेदवारामध्ये सगळ्यात लायक उमेदवार आमदार केला जर कोणी असेल तर तो मधुकर तळपाडे आहे. असं असताना असं असताना खरं म्हणजे माझा ज्येष्ठतेचा माझाच क्लेम होता, पण तो नाकारला गेला. पण माझा जनतेवर विश्वास आहे. मला यापूर्वी आपण दोन वेळेस भरभरून मतं दिली, तसंच यावेळेस सुद्धा माझा जनतेवर विश्वास आहे की आपण मला भरभरून मतं द्याल. कारण मी एक तालुक्याचं तालुक्यासाठी विकासाचं एक विजन घेऊन आलेलो आहे. मी माझा जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध केला आहे. बाकी कुठल्याही उमेदवारांना जाहीरनामा प्रसिद्ध केलेला नाही. मागे बरोबर तर बाकी कोणत्याही उमेदवारांना आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला नाही. मी तालुक्याचा विकासाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला तो आपण बघू शकता. आणि खरं म्हणजे हे आपण सगळ्यांचा एकदा अनुभव घेऊन झालेला आहे. वैभवराव पिचड असतील, पाच वर्ष आमदार होतेच, पाच वर्षात काय केलं आपल्याला माहिती आहे. पडल्यानंतर सुद्धा पाच वर्ष कुठे होते हे माहिती नाही. डॉक्टर लहामटेंचा पण विचार केला, मागच्या वेळेस आपण सगळ्यांनी वर्गणी करून निवडून दिलं, परंतु पाच वर्षामध्ये त्याच्या वागण्यामध्ये काय बदल झाला आणि जरी कामं आणली असली तरी त्याची क्वालिटी नाही आणि टक्केवारीच्या बाबत मात्र जनतेमध्ये उलट सुलट चर्चा आहे, त्याबाबत मला शंका आहे. तिसरा उमेदवार ज्याला ग्रामपंचायत सुद्धा लढवलेला नाही असा माणूस फक्त पैशाच्या जोरावर तो उभा राहतोय, तिकीट आणतोय आणि प्रॉपर्टी येते कुठून? आणि खरं म्हणजे अशोकराव भांगरे शिवसेनेकडे उभे होते, पडले आणि गद्दारीकडून पक्ष सोडून गेले. त्याचबरोबर मी दोनदा शिवसेनेकडे उभा असताना पिचडांची साठलोट करून मला म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला दोनदा पाडलं, त्यामुळे शिवसैनिक अशा घराण्याला मदत करणारच नाही. आणि माझा शिवसैनिकांवर, सर्वसामान्य जनतेवर, सर्वसामान्य मतदारांवर माझा विश्वास आहे. आणि जगामध्ये आजही नव्वद टक्के जनता प्रामाणिक असते, दहा टक्के लोक पुढारी सोडून द्या आणि पुढाऱ्याच्या मागे जनता नसते याची मला खात्री आहे. म्हणून मी एकटाच लढतोय, प्रामाणिकपणे लढतोय, तुमच्या विश्वासावर लढतोय. जसं मागे भरभरून प्रेम दिलं तसंच यावेळेस देखील आपण जर तेवढी मतं दिली तर शंभर टक्के यश आपलंच आहे. कारण पंचरंगीमध्ये जवळजवळ सरासरी पार पस्तीस छत्तीस पर्यंत खाली येणार आहे. त्यामुळे पंचेचाळीस ते पन्नास हजार ज्याला मतं मिळतील तो माणूस विजयी होणार आहे. आणि आज आपण पाहिलं असेल तालुक्यामध्ये वातावरण काहीच निर्माण झालेलं नाहीये, अजून कोण पुढे कोण मागे काहीच कळत नाहीये. पण जेव्हा मी जनतेमध्ये मिसळतो, सगळं आपण आढळाखोर असेल, प्रवराखोर असेल, मुळाखोर असेल, ढांगणबाग असेल, वैयक्तिकरित्या मला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळतोय, तरुणांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय. त्यामुळे मला खात्री आहे आपल्यासोबत वाजांत्री जरी नसले तरी जनता आपल्या बरोबर आहे, आपल्याला निवडून देईल. आपण एकदा तरी संधी द्या. आणि खरं म्हणजे या लोकांनी नोकरी सोडायला लावली, आयजी झालो असतो, पैसा तर कमी नव्हताच पोलीसमध्ये, मी पैसा कमवला आलोच नाही मुळात. म्हणून एकदा संधी द्या आणि जर मीही काम केलं नाही तर पुढच्या वेळेस परत पाडून टाका, बरोबर आहे. म्हणून मी फार वेळ घेणार नाही, आपल्याला विनंती करतो एक संधी द्या, आपली सेवा करण्याची संधी द्या आणि एकदा मला निवडून द्या अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.